महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये राज्यातील अनेक मतदारसंघात संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं. यापैकी एक असलेला म्हणजे बारामतीजवळचा मतदारसंघ इंदापूर. येथून हर्षवर्धन पाटलांचा पराभव टाळता आला असता का, किंवा शरद पवारांची इथे कोणती खेळी चुकली अशी चर्चा आता सुरू झाली आहे. काँग्रेस राष्ट्रवादीला सोडून भाजपमध्ये गेलेले harshvardhan patil हे निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आले आणि त्यांना उमेदवारीही मिळाली. पण या निवडणुकीतही त्यांना अजितदादांचे खास शिलेदार datta bharne यांनी पुन्हा पराभूत केलं. भरणे यांनी harshvardhan patil यांचा एकोणीस हजार चारशे दहा हजार मतांनी पराभव केला. भरणेंनी सलग तिसऱ्यांदा विजयाचा गुलाल उधळला तर harshvardhan patil यांची पराभवाची हॅट्रिक झाली. harshvardhan patil यांचा पराभव datta bharne यांनी केला. यापेक्षा अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांच्यामुळं हर्षवर्धन पाटलांना फटका बसल्याचं मतांच्या आकडेवारीवरून दिसतंय. राष्ट्रवादीचे उमेदवार दत्तात्रय भरणे यांना जवळपास एक लाख सतरा हजार दोनशे छत्तीस मतं मिळाली. harshvardhan patil यांना सत्त्याण्णव हजार आठशे सव्वीस हजार मतं मिळाली. तर आधी sharad pawar गटात असलेले पण तिकीट न मिळाल्यानं अपक्ष म्हणून उतरलेले प्रवीण माने यांना सदतीस हजार नऊशे सतरा मतं मिळाली आणि त्यामुळंच माने यांची बंडखोरी दत्तामामा भरणे यांना फायद्याची ठरली. ajit pawar भाजपसोबत गेल्यानं हर्षवर्धन पाटलांना इंदापूरमधून उमेदवारी मिळणार नाही हे निश्चित झालं होतं. त्यामुळं harshvardhan patil शरद पवारांकडे गेले, पण शरद पवारांचे स्थानिक नेते यामुळे नाराज झाले. हर्षवर्धन पाटलांच्या काही दिवस आधी शरद पवारांच्या पक्षात आलेल्या प्रवीण माने यांना उमेदवारीची अपेक्षा होती, पण हर्षवर्धन पाटलांना शरद पवारांनी संधी दिली आणि त्यामुळंच माने यांनी बंडाचा झेंडा उगारत अपक्ष म्हणून रिंगणात उतरले. महायुती विरोधातली नाराजी, लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना मिळालेला लीड, पक्षफुटीमुळे निर्माण झालेली चीड या गणितांच्या आधारावर harshvardhan patil इंदापूरचा गड परत मिळवतील असा अंदाज शरद पवारांनी लावला असावा अशी चर्चा आहे. पण प्रवीण माने यांच्या उमेदवारीनं भाजपमध्ये गेल्यानंतर शांत झोप लागते म्हणणारे harshvardhan patil यांचीच झोप या पराभवामुळे उडाली असावी अशी ही चर्चा होतीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.